सो इथे मी आली आहे लाईव्ह तुमच्यासाठी. लवकरात लवकर सगळ्यांनी जॉईन व्हा लाईव्हसाठी. खूप जणांचे काही प्रश्न असतात ते मी तुम्हाला इथे सांगण्यासाठी आलेली आहे, कारण आता घरात कोणी नाही आहे, मी एकटीच आहे. अबिरा गेली आहे स्कूलला, ती असते तेव्हा मग खूप अशी गडबड होते, काय करू काय करू काय करू, कामं खूप असतात. सो आज मी फ्री आहे, सगळी कामं सोडून करून सोडून नाही करून सगळी बसलेली आहे तुमच्यासाठी, खास तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी. सो बघूया आता कोण कोण लाईव्ह जॉईन होते मला. आणि इथे मला सांगायचं आहे, वाईट झाले आहेत केस थोडे मस्तपैकी, तर ब्लॅक डाय लावायची मला. आता मला सकाळी एक फोन आला होता कस्टमरचा माझा, त्या जर मला लाईव्ह बघत असतील तर तुमच्यासाठी हा मेसेज आहे आणि खास तुमच्यासाठी नाही तर बाकी इतरांसाठी सुद्धा आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल की मी तुमच्यासाठी हा मेसेज टाकलेला आहे. तर त्यांचा फोन होता की मॅडम तुम्ही हे प्रोडक्ट्स, आता मी माझ्या स्टेटसला टाकते, पोस्ट करते रोज व्हॉट्सअपला, तर प्रोडक्ट्स गणपती बाप्पाचे असो किंवा कृष्ण कन्हैयाचे, आता गोकुळाष्टमी येत आहे त्याप्रमाणे मी पोस्ट करत आहे. आणि तर त्यांचं म्हणणं होतं की मॅडम तुम्ही हे एंड असं आता आम्ही आज अमावस्या, दीप अमावस्याचा जो वस्त्र येतं दीप अमावस्याला, मी आता मी इथे ह्याला टाकणार आहे शॉर्ट्सला, तर तिथे शॉर्ट्सला नक्की बघा, त्यांना खूप आवडलं, प्रचंड आवडलं. तर दीप अमावस्येला आपली जी समई असते त्याला वस्त्र आलेलं आहे नवीन मार्केटमध्ये. अभिराज कलेक्शन नेहमी नवीन नवीन प्रोडक्ट्स घेऊन येते, पहिल्यांदा सगळ्यांना शो होतो. सो असंच आहे, असंच प्रेम ठेवा आमच्यावरती, माझ्यावरती, अभिराज कलेक्शनवरती आणि ऑर्डर्स द्या. सो त्यांना ते खूप आवडलं आणि त्या म्हणाल्या मॅडम तुम्ही हे आधी का नाही ठेवत प्रोडक्ट्स, म्हणजे तुम्ही असं एंड वेळेला असं मुमेंटला का ठेवता? तर मी त्यांना सांगितलं की मॅडम मी दहा तारखेपासूनच स्टार्ट केलं आहे, म्हणजे मलाही कळतं की कुठले प्रोडक्ट कधीही ठेवायचे असतात, म्हणजे जेणेकरून कस्टमरला प्रॉपर टायमावरती मिळण्यासाठी. तर असं नाही आहे की मी आज ठेवल्या करून, हे प्रोडक्ट मी आधीच पोस्ट केलं होतं दहा तारखेला, दहा जुलैला, आणि त्यांनी आज अचानक बघितलं, माझ्याकडे व्हिडिओ आज आला, आधी फोटोज ठेवले होते, मे बी त्यांनी बघितलं नसेल, त्यांचं लक्षात आलं नसेल ते की ते दीप अमावस्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. काही जण काही जणांना वाटलं की ते गणपतीसाठी असतं, गणपतीच्या बाजूला आपण ठेवतो दोन साईडला समया, तर तसं आहे, तर तसं नाही आहे ते. आपण ते दीप अमावस्येला ती साडी आली आहे एक छान अशी मस्त, ज्या समईला आपण घालू शकतो, दोन्ही साईडला समया असं ठेवलेल्या आहेत. तर म्हणते मी टाकणार आहे, उद्या टाकणार आहे तो व्हिडिओ, कारण आज मी वेगळा टाकला आहे, रांगोळीचा टाकला आहे. रांगोळीचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा, रांगोळीचा व्हिडिओ. ती रांगोळी छान आहे, अशी रियुजेबल आहे, वॉशेबल आहे, सुंदर अशी रांगोळी आहे.
आणि मोराची आहे. तर तुम्ही बघा नक्की, ते आपण डेकोरेट करू शकतो, गणपती बाप्पाच्या बाजूला ठेवू शकतो किंवा आपल्या घरी काय असेल, जे हे असेल, कोणाला तुम्ही आमंत्रण दिलं आहे भोजनासाठी किंवा हे असतं केळवण वगैरे जे काय असेल, तुम्ही जेवणाच्या जेव्हा ताट तुम्ही मांडता तेव्हा तिथे तुम्ही ठेवू शकता. तुम्ही काही कसे यूज यूज करू शकता. तर तुम्ही तिथे व्हिडिओ जाऊन बघा. मी छान असं तुम्ही एक्सप्लेन केला आहे तो व्हिडिओ, कुठे तुम्ही यूज करू शकता, काय जे काय असेल ते. आणि मग त्यांचं असं म्हणणं आहे की मॅडम तुम्ही लवकरच ठेवत जा, तर लवकरच ठेवलेलं होतं, पण बघण्यात थोडा उशीर झाला तुम्हाला. आणि त्यांचं म्हणणं आता ते मला ऑर्डर करायचं आहे पण मिळेल का, तर मी शक्यतो माझ्या माझ्याकडून मी ट्राय करेन मॅडम की तुम्हाला पोचवण्याचं ते product. I try my best. So बघू आता आता पण मी प्रत्येकाचे सांगते की जे आता ते समजा माझे व्हॉट्सअपवाले व्हॉट्सअपचे माझे कस्टमर्स असतील किंवा म्हणजे यूट्यूबचे जे असतील कस्टमर्स, सॉरी व्ह्युअर्स, फॉलोअर्स माझे मायबाप, तर ते मला बघत असतील तर त्यांनी प्लीज व्हिडिओज लवकर बघा, ऑर्डर द्या जर आवडले तर, कारण एंड टायमाला मुवमेंटला हा असा प्रॉब्लेम होतो. आणि मी पुन्हा पुन्हा सांगितलं आहे आणि आताही सांगते की गणपती बाप्पा येण्याच्या दहा दिवस आधी मी सगळ्या ऑर्डर्स माझ्या क्लोज करणार आहे, कारण मग ही अशी गडबड होते, मग मिळत नाही मुवमेंटला एंड टायमाला, मग कस्टमर नाराज होतो. आणि मग हे असे प्रोडक्ट्स आहेत. आता मी हळूहळू सगळे प्रोडक्ट्स टाकायला स्टार्ट केलेले आहेत गणपती बाप्पाचे. आता शॉर्ट्समध्ये खूप टाकते, लॉंगमध्ये टाक एवढे नाही टाकले, पण मी लॉंगमध्ये टाकणार आहे आता थोडे थोडे. लॉंगमध्ये शक्यतो नाही बघत, कारण शॉर्ट्समध्ये कस्टमर लवकर बघतात आणि ते दिसत नाही तिथं शॉर्ट्समध्ये. सो तुम्ही पण ते एन्जॉय करा. माझे प्रोडक्ट्स कसे वाटत आहेत नक्की सांगा. अजून खूप खूप ऑर्ड प्रोडक्ट्स येणार आहेत. आता मी गोकुळ गोकुळाष्टमी येत आहे आपल्या गण कृष्ण कन्हैयाचा जन्मदिवस, सो त्यासाठी सुद्धा हे प्रोडक्ट आलेले आहे. छान मस्त असे त्याचे झोपाळे आलेले आहेत, त्याला आसन आलेलं आहे, लाकडाचं आहे, एक वुडनचं आहे, ते सुद्धा आलेलं आहे. तर ते पण मी टाकणार आहे, ते पण बघा. आणि मी आज फर्स्ट टाइम इतका मोठा करते लाईव्ह, कधी मी असं करत नाही, तुमच्यासाठी खास आली आहे. आता इथे एकही लाईव्ह दिसत नाही मला, पण हा माझा व्हिडिओ नंतर बघतील त्यांनी नक्कीच लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि बाकी अजून काय बोलायचं, अजून काय विषय नाही, कारण माझ्याकडे इतर विषय नाहीच आहे की घरात हे केलं आहे ते केलं आहे, असं काही नसतं, असं काही विषयच नाही, कारण आपला त्याचा काही संबंध नाही आहे. माझे जे आहे ते Abhiras Collection म्हणजे एक प्रोडक्ट्सचे मी एक हा एक चॅनल ओपन केला आहे. तरी आता मी माझे स्वतःचे पर्सनल असे व्हिडिओज टाकायला स्टार्ट केले आहेत घरी, म्हणजे काय चालतं काय नाही असं एक, आणि एक कॉमेडी व्हिडिओ टाकलेला, छान असा प्रतिसाद आला आहे. आणि thank you so much. आता खूप छान असा मला रिस्पॉन्स येतो आहे शॉर्ट्ससाठी. प्रत्येक शॉर्ट, ईच अँड एव्हरी प्रत्येक शॉर्ट असे छान व्ह्यूज मिळतात मला तुमच्यामुळे, आणि खूप असं लाईक मिळत आहेत, सगळे कमेंट्स करतायत, म्हणजे बऱ्याचपैकी लोकं आता बघायला लागले आहेत खूप जण अशी. तर असेच बघत राहा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतरांनीही रिकम रेकमेंड करा की व्हिडिओज बघा, ऑर्डर्स द्या ज्या काय असतील त्या. आणि बाकीचं अजून काय बोलू आता, कायच नाही असं बोलण्यासारखं असं. <laughs> तुम्ही सगळे या लवकरात लवकर लाईव्ह या, म्हणजे आपण गप्पा मारू, है ना. पण मला माहिती आहे हा असा टाईम आता बिझी टाईम आहे, पीक टाईम आहे, कारण आता सगळे बिझी असतील ऑफिसमध्ये, जो तो ऑफिसमध्ये असणार आहे. सो मी हा माझा एक मेसेज माझ्याकडून तुम्हाला टाकलेला आहे की हा असा असा मेसेज होता, कारण मी प्रत्येक वेळेला तेच मेसेज टाकते, सगळे बोर होत आहेत मेसेज ऐकूनसुद्धा. पण मी माझ्याकडून मी सांगण्याचा प्रयत्न करते, कारण गणपती बाप्पाला आता खूप कमी दिवस राहिलेले आहेत मोजून. आता मला वाटतं पुढचा आठवडा जर मोजला तर सत्तावीस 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 तारखेला येणार आहे ना, सत्तावीस ऑगस्टला. मग आता खूप कमी दिवस आहे. आता आजची तारीख आहे अठरा, मग खूपच कमी दिवस आले ना, मग त्यासाठी लवकरात लवकर ऑर्डर्स करा. मस्त छान असे घुंगरू आलेले आहेत जे आपण फिंगरमध्ये इथे टाकून आपण असे क्लॅप टाळी वाजवली की त्याचं, आता पूर्वी आपण टाळ वाजवायचो, टाळ टाळ म्हणजे टाळ असतं है ना, टाळात एक वेगळी मजा असते. टाळ टाळ हे कधीच म्हणजे काय म्हणतात, टाळ्याचा क्रेज त्याची तुलना कोणीच करू शकत नाही. टाळ तर टाळ, पण टाळायला एक ऑप्शन आलेला आहे, एक छोट्या मुलांसाठी एक असं वेगळं अट्रॅक्टिव्ह असं आणि असं ट्रेंडी म्हणावं, त्यांना एक असं छान असं वाट असं त्यांना लहान मुलांना लहान मुलांसारखंच आणलेलं आहे आम्ही टाळ. ते टाळ म्हणजे घुंगरू आहेत, घुंगरू असे आपले फिंगरमध्ये टाकायचे दोन्ही, तर त्याच्या ब्रासचे आहेत ते घुंगरू, प्युअर ब्रासचे आहेत. आणि इथे आपण टाळी वाजवली की त्याचा आवाज येतो, जेव्हा आपण आरती स्टार्ट करतो, सुख करता दुःख हरता, तेव्हा त्या घुंगरूचा असा आपण जेव्हा क्लॅप करतो त्याप्रमाणे आता आपण रिदममध्येच टाळी वाजवतो, बरोबर ना, गणपती बाप्पाची आरती बोलताना, त्याप्रमाणे त्या टाळचा सुद्धा तसाच घुंगरूचा सुद्धा आवाज तसाच येतो, छान मस्त असं एकदम. तुम्ही एकदा ट्राय करा. मी मला वाटतं गेल्या वर्षी तो व्हिडिओ टाकला होता, पण आता पुन्हा मी टाकणार आहे तो व्हिडिओ, कारण <clears throat> गेल्या वर्षी तुम्हाला आता शोधायला वेळ लागणार सगळे माझे व्हिडिओज, शॉर्ट व्हिडिओज. तो सुद्धा मी परवा टाकणार आहे, कारण साय बॅक टू बॅक माझे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, फक्त ते पोस्ट करायचे आहेत. आता खूप खूप प्रोडक्ट्स आणलेले आहेत आले आहेत ह्यावेळेला, आणि एकदम वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत. आता तो वुलनचा मॅट आलेला आहे जो मी टाकलेला आहे रांगोळी, त्याचा तर एकदम असा ट्रेंडमध्ये आहे सध्या, तो तो आहे सध्या ट्रेंडमध्ये. आणि अजून एक कोणती गोष्ट आहे विसरले मी. बरेच बरेच प्रोडक्ट आले जे नवीन आहेत, ते प फर्स्ट टाइम बघितले आपण, असं क बघण्यात आलेले आहेत आपल्याला. मे बी मार्केटमध्ये पण स्टार्ट झालेले आहे, पण तिथला रेट मला काही माहीत नाही आहे, कारण मी मार्केटमध्ये जात नाही, माझं ऑनलाईन आहे बिझनेस.
मला बरीच वर्ष झाली या फील्डमध्ये, आठ वर्ष तरी झालेली आहे आणि छान मस्त असा रिस्पॉन्स आहे. आणि ज्यांना कोणाला माझ्याबरोबर रिसेलिंग करायचं असेल, मा माझ्या अंडर माझ्या अंडरसुद्धा पाच पाच सहा जणी आहेत रिसेलर, ज्या माझ्याकडून घेऊन स्वतः मग नंतर हे करतात. इथे थोडा कलर गेला आहे, कलर आम्हाला मारायचा. आम्ही गणपती बाप्पा आमचा येणार माघी गणपती, तेव्हा आम्ही कलर करणार आहोत. हे बघा. सो इथे हां रिसेलर आहेत माझे, तर ते माझ्याकडून घेऊन नंतर ॲक्च्युली मला कळत नाही, मी फर्स्ट टाईम लाईव्ह करते. वरती बघायचा कॅमेरा वरती आहे, वरती बघायचा का इथे खाली बघायचं मला काही कळत नाही. तर तुम्ही समजून घ्या कुठे बघायचं ते, कारण मी कर मध्ये मध्ये इथे बघते, इथे बघते, इथे बघते, मग तुम्ही समजून घ्या. फर्स्ट टाईम मी इतका वेळ बसली आहे का मी लाईव्ह दोन दोन मिनिटासाठी येते आणि मी काय काय लाईव्ह तर मी डिलीट केलेत लिटरली, की मला पटत नाही ना गोष्ट, मी ती डिलीट मारते. मला असं शो शायनिंग करायला मला आवडत नाही. आपलं जे काय तर साधं साधं सरळ एकदम simple, simple may be dimple आहे ना. सो त्या माझ्याकडून प्रोडक्ट्स घेऊन स्वतः रिसेल करतात, स्वतःच्या स्टेटसला ठेवून. जर असं कोणाला जर करायचं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की जॉईन व्हा. माझा काही ग्रुप नाही आहे. पहिली गोष्ट, मला खूप जणी म्हणतात, आता आत्तासुद्धा आता चार पाच दिवसापूर्वी मला बोलली एक मॅडम की मॅडम तुम्ही मला तुमच्या ग्रुपमध्ये ॲड करा. मला ग्रुप नाही आहे, मी ग्रुप पहिल्यापासूनच क्रिएट नाही केलेला आहे. की ग्रुपचं खूप झंझटमारी असते, खूपच असते, खूप असतं, खूप हे असतं, हेडेक असतो तो. मग माझ्या ज्या कस्टमर्स आहेत त्यांना मी रोज ज्या माझ्या स्टेटसला मी पोट फोटोज ठेवते त्यांना ते same as it is me share करते, तिथे डिटेल्स बरोबर शेअर करते आणि मग त्यापुढे त्यांच्या स्टेटसला ठेवून त्यांच्या कस्टमर्सला पुढे पाठवतात. मग त्यांचं जे काय मार्जिन असते ते त्या काढतात. पण प्रोडक्ट प कस्टमरला मिळण्याची जबाबदारी माझी आहे आणि जोपर्यंत कस कस्टमरला प्रोडक्ट मिळत नाही तोपर्यंत मी कुरिअरवाल्यांचा पाठ सोडत नाही, पिच्छा सोडत नाही. कारण त्यांच्याकडून ज्या ज्यांच्या त्यांच्याकडनं मी प्रोडक्ट्सचे पैसे घेतलेले असतात, ही माझी जबाबदारी आहे आणि आपले प्रोडक्ट्स मिळतात. आठ ते नऊ दिवस मी सांगते अप्रॉक्स, आणि तेवढे लागतातच. आणि जर आता जसं जसं आता समजा हे असेल, आता आपला पिरियड असतो ह्याचा, कसला आपला सीझन असतो गणपतीचा वगैरे, जेव्हा मग ते खूप गर्दी घाई होते, मग तेव्हा मी त्यांना दहा अकरा दिवस तरी सांगतेच, कारण नाही मिळत मग खूप मुश्किल असतं. सो त्यासाठी मी लवकरात लवकर सांगते कस्टमर्सना की लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर देत जा, जेणेकरून तुम्हाला प्रोडक्ट वेळेवर मिळतील. माझे प्रोडक्ट्स बाहेर जातात, दुबईला दुबईला U S A U S एची ऑर्डर तर फिक्स असते माझी. यू एस एचे असतात, दोन ऑर्डर्स असतात. आणि बाहे गावी जातात, चिपळूणला, रत्नागिरीला, बाहेर पण जातात. गुजरातला मे बी एक गेलेली, एकदा गेलेली फक्त, खोटं कशाला बोलायचं, एक दोनदा गेलेली. अखंड दिवा, हां अखंड दिवावरनं आठवलं, त्याच्यावरनं ती तिथेच गेलेली ती ऑर्डर अखंड दिव्याची गेलेली. आणि गुजरातच्या आता मी अखंड दिवा, हां सॉरी, अजून एक गोष्ट आहे, आता मला इथे बघत असतील खूप जण. तर बघतील, आता एकही नाही आहेत, मला माहिती आहे कोणी येणार नाही आहे आता. <laughs> पण तरी पण मी त्यांच्याकडे व्हिडिओ टाकते, तर नंतर बघा तुम्ही मला. आणि अखंड दिवासाठी मला बरेच बरेच चिक्कार फॉर्टी फाईव्ह के मला ते व्ह्यूज गेलेले. एवढा एवढा तो काय म्हणतात त्याला व्हिडिओ एवढा तो ट्रेंडला गेला, तो व्हायरल झालेला, व्हायरल व्हिडिओ माझा अखंड दिव्याचा गेल्या वर्षीचा. आणि त्याच्यानंतर एवढे त्या दिव्याचा म्हणजे जो पिरियड असतो आम्ही स्टॉप करतो, त्याच्यानंतर इतकी मला वाटतं ती दोनशे तीनशे जरी फोन होते कंटिन्यू सिरियसली की मला आम्हाला तो दिवा हवा आहे मॅडम. <coughs> सॉरी, अवेलेबल आहेत, कारण जास्तीत जास्त गुजरातवरनं ऑर्डर्स होते, फोन होते मला. तर आता तुम्हाला सांगा सांगायचं सगळ्यांना हेच आहे की तो पुन्हा दिवा आम्ही अवेलेबल केलेला आहे, कारण आता गणपतीचं सीझन आहे, काही जण अखंड दिवा लावतो, आपण अखंड दिवा समय तर लावतोच, तसं दिवा पण आता अखंड लावतो, तोही मी पोस्ट करणार आहे करणार आहे. अजून मी स्टेटसला टाकलेला नाही आहे माझ्या व्हॉट्सअपच्या, तिथे टाकला तर पुन्हा तेच चालू होणार की मॅडम आम्हाला हवा आहे. सो तो सुद्धा मी टाकणार आहे. तुम्हाला जर माहीत असेल अखंड दिवा काय आहे तर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ जाऊन बघा. आणि जर मागचा व्हिडिओ अखंड दिवा म्हणून आहे, फॉर्टी फाय के त्याला व्ह्यूज गेले आहेत. जर तुम्हाला तो व्हिडिओ मिळत असेल, आत्ता हल्लीचंच आहे, का एवढा जुना नाही आहे, नवरात्रीचा आहे, पण तरी पण तो व्हिडिओ जर मिळत नसेल तर मी तुम्हाला तो आता दोन दिवसानंतर मी हवा पाहिजे तर मी तो पुन्हा एकदा व्हिडिओ टाकते, मग तुम्हाला आयडिया येईल की कसा असतो दिवा आणि त्याचं प्रोसिजर काय आहे ते. तुम्ही मला एवढ्या कोपऱ्यात का जाऊन बसली आहे, तर मला तिथे बसायला कम्फर्टेबल नाही आहे म्हणून मी इथे बसली आहे कोपऱ्यात. आणि तिथे खूप पसारा आहे वरती, पसारा म्हणजे आमच्या ते खा खाऊचं आहे तर तिथे ठेवलेलं आहे, सो ते बरं वाटत नाही. माझे बघणारे आहेत ना सगळे माझे ते फॉलोअर्स, म्हणतील काय पसारा पसारा वगैरे नसतो आमच्या घरात, नीट अँड क्लीन असतं माझं घर. सो तो अखंड दिवा आहे तर तो मी आता पुन्हा एकदा चालू करणार आहे. त्याची रेट आता आलेली नाही आहे, पण दिवा आलेला आहे, त्याचा व्हिडिओ आलेला आहे, तो मी लवकरात लवकर शेअर करणार आहे दिवा आणि व्हिडिओचा. तर तो पण बघा, तुम्हाला आवडतो. सेम डिझाईन आहे, थोडीशी त्याच्यात दोन डिझाईन आलेले आहेत, एक जो जुना होता पूर्वीचा तो आलेला आहे आणि अजून एक थोडा त्याच्यामध्ये अपडेट्स होऊन दुसरा अजून एक दिवा आलेला आहे. सेम आहे, फक्त डिझाईन वेगळी आहे आणि मला वाटतं कॅपॅसिटी त्याची थोडीशी कमी जास्त आहे, ते पण मी तुम्हाला सांगेन त्याची कॅपॅसिटी काय आहे ती त्या व्हिडिओमध्ये. सो हा आजचा आता अजून अजून एक एकही कोणीला आलेला नाही आहे लाईव्ह, आणि मी काही अपेक्षा करत नाही की यावं करून, कारण सगळेजण आता बिझी असतील, कारण मी व्हिडिओज आता चुकीच्या टायमाला घेतलेला आहे बनवायला लाईव्ह. आता वाजले आहेत बारा, सो बारा वाजता एवढं कोण लवकर येणार नाही.
हे लाईव्हचे कधी व्हिडिओ टाकतात हे आपल्याला काय आयडिया नाही आहे, कारण मी कधी लाईव्ह एवढा मोठा केलाच नाही आहे की ते किती वाजता पोस्ट करतात, किती वाजता येतात. काय काय जणी खूप स्मार्ट, म्हणजे स्मार्ट नाही म्हणजे नॉलेज असतं की लाईव्ह किती वाजता जायचं असतं, प यांची प काय म्हणतात त्याला, त्यांचे फॉलोअर्स कधी असतात ॲक्टिव्ह. हे मला हे काय एवढं एवढं येत नाही. आपण आपले व्हिडिओज बनवतो, पोस्ट करतो, एवढंच मला माहीत आहे. आणि मी बोलून बोलून तरी काय बोलणार, फक्त माझ्या प्रोडक्ट्सबद्दल बोलणार, इतर मला काय बोलण्यासारखं असं काय आहेच नाही आहे. सो हा व्हिडिओ खूप असा मोठा आलेला आहे. मला वाटतं जवळजवळ आता पंधरा वीस मिनटं झाली आहेत, पण <laughs> अजून एकही कोण आलेलं नाही आहे. It's okay. हा माझा पहिला होता व्हिडिओ. सो तुम्ही सांगायचं काम केलेलं आहे प्रोडक्ट्सबद्दल. गणपतीचे फेटे एवढे सुंदर आले आहेत. फेट्यांच्या वरती असे हे असं व्हाईट कलरचं तो तुरा, तुरा त्याला काय म्हणतात, तुराच म्हणतात, काय म्हणतात त्याला, तसं आलेलं आहे. सुंदर असं अप्रतिम आलेलं आहे. बॅकड्रॉप आलेला आहे, बॅकड्रॉपचं स्टँड आलेला आहे, फुलं आली आहे, डेकोरेशन लॅम्प आलेला आहे. सो प्लीज ज्यांना अजून व्हरायटीज बघायचे असतील, कारण मला इथे पोस्ट करायला असे बॅक टू बॅक मी एका दिवसाला एकच करू शकते यूट्यूबला. तसंच असतं, एका दिवसाला एकच करायचं असतं, चार पाच करून ते कस्टमर बघत नाही, फॉलोअर्स बघत नाहीत. सो तुम्हाला जर याच्यामध्ये व्हरायटीज बघायला बघायच्या असतील तर लवकरात लवकर मला व्हॉट्सअप करा nine eight one nine six seven triple five seven या नंबरवरती. तिथे तुम्हाला रोज माझ्या याला व्हॉट्सअप स्टेटसला अपडेट्स बघायला मिळतील, माझे तुम्हाला प्रोडक्ट्स बघायला मिळतील गणपती बाप्पाचे. सो तिथे छान छान मी पोस्ट करते आणि तुम्हाला लवकरात लवकर ऑर्डर प्लेस करायला, कारण इथे बघा इथे उशीर होणारच आहे यूट्यूबला, मी टाकेन तेव्हा टाकेन असं असतं ते. म्हणून तुम्ही तिथे लवकरात लवकर मला जॉईन व्हा व्हॉट्सअपला. तिथे माझा ग्रुप नाही आहे, तिथे काय मी लाईव्ह येणार नाही आहे. ते डायरेक्ट तुम्हाला फक्त मी व्हॉट्सअपला माझ्या ॲड करणार आहे तुमचा नंबर. तुम्ही माझा नंबर सेव्ह करा, म्हणजे तुम्ही माझा नंबर सेव्ह केला तर तुम्हाला माझे माझे स्टेटस बघायला मिळतील. काही जण म्हणतात मी खूप फास्ट बोलते, पण आता माझं स्टाईलच तशी आहे फास्ट बोलायची, म्हणजे हळूहळू बोलू शकत <laughs> नाही. जे आहे ते आहे नॅचरल. मला असं फेकम फाक करायला आवडत नाही, असं बी नॅचरल, एकदम नॅचरल, एकदम जे काय आहे ते मिळालं तर मिळालं, नाही मिळालं तर असं आपलं समाधानी समाधानी मन आहे आमचं, माझं, माझ्या गोवाचं आणि माझ्या लेकीचं सुद्धा. ॲक्च्युली ते संस्कार असतात ना, तसं आमच्या आईवडिलांचे आमचे संस्कार आहेत असे, असं आमचा त्याच्या आईवडिलांचे त्याचे संस्कार, असे शांत शांत राहायचं. सो माझ्या प्रकारे प्रमाणे मी तुम्हाला बनवून दिलेला आहे माझा जो आता लाईव्ह आता. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय नक्की ला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाकीचे video, long video, short video, live माझे बाकीचे इतर लाईव्ह आहेत ते सुद्धा बघा, तुम्हाला कसे वाटतात सांगा. आणि लवकरात लवकर ऑर्डर्स प्लेस करा. गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढच्या व्हिडिओ. Thank you, धन्यवाद. साईनाथ महाराज की जय.